देव दिवाळी म्हणजे देवांची दिवाळी. चला तर मग या खास दिवसामागची गोष्ट जाणून घेऊया. एकाच सणाला त्रिपुरी पौर्णिमा आणि देवदिवाळी अशी दोन मोठी नावं का? या नावांची कहाणी मोठी रंजक आहे. तर गोष्ट सुरू होते चातुर्मासात. या काळात विश्वाचे पालनकर्ते भगवान विष्णू योगनिद्रेत असतात. आणि विष्णू विश्राम करत असताना विश्वाची सगळी जबाबदारी येते भगवान शिवांवर. पण त्याचवेळी एक मोठं संकट उभं ठाकतं. त्रिपुरासूर नावाचा राक्षस, ज्याला ब्रह्मदेवाचं वरदान होतं.
त्याच्या त्रासाला कंटाळून सगळे देव मदतीसाठी धाव घेतात थेट भगवान शिवांकडे.
मग काय, शिवाने त्याचं आव्हान स्वीकारलं आणि एका भयंकर युद्धात त्रिपुरासुराचा अंत केला. आणि म्हणूनच या विजयाच्या दिवसाला त्रिपुरी पौर्णिमा असं म्हटलं जातं.
पण थांबा, गोष्ट इथेच संपत नाही. मग देव दिवाळी हे नाव कसं आलं?
तर चातुर्मास संपल्यावर भगवान विष्णू आपल्या योगनिद्रेतून जागे होतात आणि त्यांची भेट होते भगवान शिवाशी. या भेटीलाच हरिहर भेट म्हणतात. हरी म्हणजे विष्णू आणि हर म्हणजे शिव.
आणि मग भगवान शिव विश्वाच्या पालनाची जबाबदारी पुन्हा एकदा विष्णूंकडे सोपवतात.
शिवाचा तो विजय आणि ही हरिहर भेट या दोन्हींचा आनंदोत्सव, म्हणूनच याला म्हणतात देव दिवाळी. त्यांच्या एकतेचं प्रतीक म्हणून आदल्या दिवशी विष्णूला बेल आणि शिवाला तुळस वाहिली जाते.
हा दिवस दिव्यांची आरास करून दीपोत्सवाने साजरा केला जातो.
असं म्हणतात की या दिवशी भगवान शिवानी वचन दिलं होतं की मनोभावे पूजा करणाऱ्याला मोक्ष मिळेल. देव दिवाळी म्हणजे दोन मोठ्या विजयांचा सोहळा, असुरावरचा विजय आणि देवांचं पुनर्मिलन. एकाच दिवसात विश्वसंतुलन, दैवी शक्ती आणि शाश्वत प्रकाशाची ही कथा खरंच खूप अद्भुत आहे. आपल्या परंपरामागच्या अशाच रंजक कथांसाठी नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.